श्रीसाईसच्चरित्र कथासार कथा चौथी. मोजणी खात्यात गोपाळगुंड ह्या नावाचा एक गृहस्थ नोकरी करीत होता. त्याची बाबांच्यावर अतोनात भक्ती. त्याच्या तोंडी साईबाबा साईबाबा हेच नाव अखंड असायचे. त्याला मुलगा नव्हता. पुढे बाबांच्या कृपाप्रसादामुळेच त्याला पुत्ररत्नाचा लाभ झाला. त्यामुळे बाबांच्यावर त्याची अधिकच भक्ती जडली. बाबांची सेवा करायला त्याला अधिकच स्फुरण चढले. या गोपाळगुंडाच्या मनात असे आले की या बाबांच्या शिर्डीमध्ये आपण सालोसाल एखादी यात्रा भरवायला हवी, म्हणजे खूपशी भक्तमंडळी वर्षातून एकदा तरी एकत्र जमतील. हा आपला विचार त्याने तात्या कोते, दादा कोते, माधवराव अशा बाबांच्या प्रमुख भक्तांपुढे मांडला. सर्वांनाच त्याचा तो विचार फार पसंत पडला आणि तसा वार्षिक उत्सव करण्याच्या तयारीला सारी भक्तमंडळी लागली. परंतु तसा उत्सव साजरा करायचा म्हणजे कलेक्टर साहेबांची परवानगी मिळवायला हवी होती. नाहीपेक्षा तो उत्सव बेकायदेशीर ठरला असता. तशी परवानगी मिळविण्याची खटपट सारे जण करायला लागले, पण गावातल्या कुलकर्ण्याचा त्याला विरोध होता. तो कुत्सित होता. त्याने आडकाठी केली आणि त्या चांगल्या कार्याला खो बसायची पाळी आली. कुलकर्ण्याने बराच मोर्चा घातला होता आणि कलेक्टरने हुकूम सोडला की शिर्डी गावात कोणत्याही प्रकारची यात्रा भरता कामा नये. परंतु अशा प्रकारची यात्रा शिर्डीमध्ये भरायला हवी अशी बाबांचीही इच्छा होती आणि त्या सूचनेला त्यांचा आशीर्वाद होता. मग काय, गावकऱ्यांनी पिच्छा पुरवला. त्यांनी जीवापाड खटपट केली आणि कलेक्टरने सोडलेला तो मनाई हुकूम त्यांनी महाकष्टाने फिरवून घेतला. शिर्डी गावात मग आनंदी आनंद झाला. ही वार्षिक यात्रा रामनवमीला भरवावी असा बाबांचा मानस होता. मग काय, रामनवमीच्याच दिवशी यात्रा भरवायचे ठरले. यात्रेची व्यवस्था पाहण्याचे काम तात्या कोते यांनी आपल्या अंगावर घेतले आणि त्या कामाला मोठ्या उत्साहाने सुरुवात झाली आणि रामनवमीच्या दिवशी अपरंपार अशी लोकांची यात्रा लोटायला लागली. भजन पूजन, ताशा सनई चौकडा चौघडा, दोन नवीन निशाणे समारंभाने मशिदीच्या कळसाला लावण्यात आली. त्यातले एक निशाण नानासाहेब निमोणकरांचे तर दुसरे अहमदनगरचे दामू अण्णा कासारांचे. अजूनपर्यंत जेथे उरूस साजरा होई तेथे रामनवमीचा उत्सव साजरा व्हायला शके अठराशे तेहतीस साल उजाडावे लागले. कृष्ण जागेश्वर कृष्ण ह्या साई भक्तांची ती मूळ कल्पना. त्यांच्या मनात आले की राम जन्मोत्सव जर का शिर्डीत साजरा झाला तर सर्वांचेच परम कल्याण होईल. एकदा भीष्म वाड्यात आराम करीत स्वस्थ बसलेले होते. त्यावेळी त्यांनी काका महाजनींना बाबांच्या पूजा समारंभासाठी मशिदीमध्ये शिरताना पाहिले. भीष्म त्या काकांजवळ गेले आणि आपली श्रीराम जन्मोत्सवाची कल्पना त्यांनी त्यांच्या कानावर घातली. त्यांनी विचारले, कसे काय वाटते तुम्हाला माझी ही कल्पना?
ही कल्पना अंमलात आणायला तुम्ही मला मदत कराल काय? दरवर्षी येथे मुसलमानांचा उरूस भरतो. आपण आता रामनवमीचा उत्सव करूया. त्यांचा तो विचार काकांना फार आवडला. ते म्हणाले, हा तुमचा बेत मला फार पसंत आहे, पण त्या बेताला बाबांची अनुमती तर मिळवा. तुम्ही एकदा का बाबांची अनुमती मिळवली की मग त्या कार्याला फार उशीर लागणार नाही. पण तसा उत्सव करायचा म्हणजे मग कुणाचे तरी कीर्तन करायला हवे. ही बिकट समस्या त्यांच्यापुढे उभी राहिली. त्या खेडेगावात कीर्तन करणारा हरिदास कसा काय मिळणार? पण ही अडचण स्वतः भीष्मांनीच दूर केली. म्हणाले, कुणीच कीर्तन करायला मिळालं नाही तर मीच उभा राहीन कीर्तन करायला. काका तुम्ही त्यावेळी धरा पेटीचा नुसता सूर, राधाकृष्णाबाई ह्या सुंठवडा तयार करायला मदत करतील. चला तर मग बाबांकडे. शुभस्य शीघ्रम. शुभ कार्याला कधी उशीर लावू नये. दोघेजण मशिदीमध्ये आले. काकांनी बाबांच्या पूजेच्या तयारीला सुरुवात केली. तेव्हा स्वतः बाबांनीच त्यांना प्रश्न केला, तुमचे दोघांचे वाड्यात काय खलबत चालले होते? त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावे काकांना सुचेना. तेव्हा बाबांनी भीष्मांना प्रश्न केला, काय बुवा तुमचा काय विचार आहे? बाबांना त्यांची रामजन्मोत्सवाची कल्पना मान्य झाली. दुसऱ्या दिवशीच रामनवमी होती. उत्सवाच्या कामाला वेगाने सुरुवात झाली. भक्तमंडळी भल्या पहाटे उठली आणि भराभर कामाला लागली. नित्यनियमाप्रमाणे बाबा सकाळीच लेंडी बागेत गेले होते. त्याचवेळी इकडे त्यांच्या मशिदीत रामजन्मासाठी पाळणा बांधायचे काम सुरू झाले. कीर्तनाची अगदी जय्यत तयारी झाली. श्रोत्यांनी मशिदीत बरीच गर्दी केली. बाबा लेंडी बागेतून परत आले. भीष्म कीर्तन करायला उभे ठाकले. काका पेटीवर जाऊन बसले आणि त्यांनी सूर धरला. एवढ्यात बाबांनी त्यांना बोलावून घेतले. बाबांचे निरोप मिळताच त्यांची गाळण उडाली. त्यांना भीती वाटली की ते आपल्यावर रागावले तर नाहीत ना? आणि रागावले असले तर मग कीर्तन कसे काय पार पडणार? काका भीत भीत मंद मंद पावले टाकीत बाबांकडे जायला लागले. जवळ जाताच बाबांनी विचारले, हा पाळणा कशाला इथे बांधला? पाळणा बांधण्याचे प्रयोजन काकांनी निवेदन करताच बाबांना फार आनंद झाला. मग काय, ते उठले आणि स्वतःच एक हार काकांच्या गळ्यात आणि दुसरा घातला भीष्मांच्या गळ्यात. कीर्तनाला भीष्मांनी रामजन्माचीच कथा घेतली होती. कथा पुराण सांगण्यात ते अगदी पारंगत होते. कीर्तनाला बराच रंग भरला. श्रोते अगदी दंग झाले. कौशल्याच्या महालात श्रीरामाचा जन्म झाला. अवघी अयोध्या नगरी आनंदसागरात बुडून गेली. श्रोत्यांनी सुद्धा आनंदाने टाळ्या पिटल्या आणि गुलालाची उधळण केली. साऱ्या मशीदभर गुलालाची उधळण झाली आणि त्या गडबडीत गुलालाचे काही कण बाबांच्या डोळ्यात गेले. त्यांचे डोळे चुरचुरायला लागले आणि त्यांचे माथे एकदम भडकले आणि त्यांनी एकदम नरसिंह अवतार धारण केला. शिव्याशापाचा भडीमार करायला सुरुवात केली. राधाकृष्णाबाई बरीच घाबरली. भीतीने तिची छाती धडधडू लागली, कारण बाबा पुढे काय करतील आणि काय नाही त्याचा नेम नव्हता. त्यांच्या हातून मशिदीत बांधलेला तो पाळणा धड राहील ना, नाहीतर त्याची धडगत नाही. आणि म्हणूनच त्या बाईने काकांच्या मागे एक सारखा लकडा लावला.
सोडा सोडा तो पाळणा एकदाचा सोडून टाका, नाहीतर तो पाळणा काही आता बाबांच्या हातून शाबूत राहणार नाही. काकांनासुद्धा तिचे ते म्हणणे पटले आणि पाळणा सोडायला म्हणून ते पुढे झाले. काका पुढे झाल्याबरोबर बाबा त्यांच्या अंगावर धावून गेले. म्हणाले, काका खबरदार, पाळणा सोडायचा नाही, तो तसाच तेथे जाग्यावर राहू द्या. राग मावळला होता. बाबा आता शांत झाले होते. राधाकृष्णाबाईंनीच आपला पाळणा या उत्सवासाठी दिला होता. त्यांना कळेना की उत्सव संपला, आता हा पाळणा इथे हवाच कशाला. पण दुसऱ्या दिवशी त्याच पाळण्यात तेथे श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्याचे बाबांनी आपल्या मनात योजले होते. रामजन्माप्रमाणेच तेथे श्रीकृष्ण जन्माचेही कीर्तन करून घ्यायचा त्यांचा विचार होता. मग काय, बाबांच्या मशिदीत दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याचे कीर्तन भीष्मांनी उभे केले. श्रोत्यांनी पुन्हा पूर्वीप्रमाणेच गर्दी केली आणि मग बाबांनी तो पाळणा सोडायला आपली अनुमती दिली. पुढल्या वर्षी श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी कीर्तन करायला भीष्म तेथे उपस्थित नव्हते. मग काय, दुसरा कीर्तनकार उभा ठाकला. सातारा जिल्ह्यात सिद्ध कवठे म्हणून गाव आहे. त्या गावचे बाळाबुवा सातारकर कीर्तन करायला शिर्डीला आलेले होते. बाळाबुवांची भजने फारच गाजलेली होती. आधुनिक तुकाराम बुवा म्हणून त्यांची ख्याती झालेली होती. काका महाजनी हेच बाळाबुवांना घेऊन आले होते. ते जर का मिळाले नसते तर स्वतः काका महाजनीच कीर्तनाला उभे राहणार होते. दासगणूंचे आख्यान त्यांना तोंडपाठ होते. बाळाबुवा रामनवमीला कीर्तन करायला कसे काय आले ती एक मोठी कहाणीच आहे. बाळाबुवा स्वतः हरिदास खरे, पण त्यावेळी ते मुंबईला परळ भागात राहत होते. त्यांचे मूळ गाव साताऱ्यातील सिद्ध कवठे. सिद्ध कवठे येथे एक श्रीरामाचे देवस्थान होते. तेथे दरवर्षी कीर्तने करण्यासाठी बुवांना वर्षासन बांधून देण्यात आले होते. आषाढातली एकादशी आणि चैत्रातली रामनवमी या दोन वार्षिक उत्सवांशी त्या बाळाबुवांचा संबंध होता. त्यासाठी त्यांना बादशाही सनद मिळाली होती. पण त्यापूर्वी सिद्ध कवठ्याला महामारीच्या साथीचा उपद्रव सुरू झाला होता. तिथले गावकरी त्या साथीमुळे वैतागून गेले होते. त्यांच्याकडून बुवांना पत्रे आली की या वर्षी नको, पुढल्या वर्षी कीर्तनाला यावे, कारण यंदा आम्ही गावच खाली केलं आहे. म्हणजे काय, बुवांची त्या वर्षीची कीर्तनाची बिदागी चुकली आणि रामाची सेवाही चुकायची वेळ आली होती. काकासाहेब दीक्षित हे बाबांचे परमभक्त. बुवांच्या मनात ह्या वर्षी शिर्डीला जाण्याचे आले होते. तो आपला बेत त्यांनी काकांच्या कानावर घातला. शिर्डीला जायची संधी मिळाली तर बुवांना स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी साधता येणार होत्या. तेव्हा बुवा काकांना सांगत होते, यंदा गावी महामारीची साथ आली तेव्हा आमचे कीर्तनाचे वर्षासन काही आमच्या पदरात पडणार नाही. तेव्हा शिर्डीला जावे असे आमच्या मनात आहे. साईबाबांचे दर्शन घ्यावे आणि रामनवमीला तेथेच कीर्तन करावे असे मला वाटते. त्यावर काकासाहेब म्हणाले, तुमचे म्हणणे ठीक आहे, पण कीर्तनाच्या बिदागीबाबत काही सांगता येत नाही, कारण बिदागी देणे न देणे ही गोष्ट बाबांच्यावरच अवलंबून आहे. त्यांचे हे संभाषण चालू असताना काका महाजनी हे शिर्डीहून तेथे आले आणि त्यांनी मंडळीला उदी द्यायला सुरुवात केली.
शिर्डीचा प्रसाद मिळाला म्हणजे तो शुभ शकूनच मानला गेला. काका बुवांना म्हणाले, मी आता शिर्डीला जातोच आहे. तुमच्या या बेताला बाबांची संमती आहे का ते त्यांनाच विचारीन आणि मग तुम्हाला तसे पत्र टाकतो. म्हणजे झाले. मात्र पत्र आले की तुम्ही शिर्डीला निघून यायला हवे. वाटखर्चबाबत काही काळजी करू नका, त्याबाबत अगदी निशंक असावे. पुढे काही दिवसांनी कीर्तन करण्यासाठी शिर्डीला यावे म्हणून बुवांना काकासाहेबांचे शिर्डीहून पत्र आले. म्हणजे त्यांच्या कीर्तनाला बाबांनी आपली संमती दिली होती. बाळाबुवा मोठ्या उत्साहाने शिर्डीला आले. त्यांनी साईबाबांचे दर्शन सुख घेतले आणि त्या रामनवमीला बाबांच्या मशिदीत सातारकर बुवा बाळाबुवांचे सुश्राव्य कीर्तन झाले. चिंतिलेले कार्य सुखरूप पार पडले म्हणून बाळाबुवांनाही समाधान वाटले होते. साईबाबाही प्रसन्न झाले होते. सर्वांचे मनोरथ पूर्ण झाले होते. बाळाबुवांची संभावनाही बाबांनी अगदी व्यवस्थित केली. कवठ्याला पाच वर्षात जेवढी प्राप्ती होत असे तेवढी बिदागी बाबांनी एकाच वर्षात दिली. त्यानंतर बाबांनी दरवर्षी रामनवमीला दासगणूंनी कीर्तन करावे म्हणून आज्ञा केली आणि बाबांची आज्ञा प्रमाण मानून दासगणू त्याप्रमाणे कीर्तन करू लागले. आता दर रामनवमीला समाधीच्या महाद्वारापाशी मंगलवाद्यांचा गजर होत असतो. उच्च स्वरात बाबांचा जयघोष होतो. भावकठवरी संत संतर्पणही केले जाते. महापौरांना नुसता आनंदी आनंद. गोपाळ गुंड यांच्या मनात असेही आले की बाबांच्या पडक्या मोडक्या गळक्या मशिदीचा आपण कायापालट करायला हवा. त्या जीर्णशीर्ण मशिदीला आपण आता नवजीवन द्यायला हवे. मशिदीचे भकास रूप घालवून तिला आपण गोंडस रूप द्यायला हवे. भक्त गोपाळ गुंडांनी तसा निर्धार केला आणि त्याबाबत बाबांची संमती मिळवली. पण ते काम काही गोपाळ गुंडांच्या हातून पार पडले नाही. ते मशिदीच्या जीर्णोद्धाराचे काम कुणी हातात घ्यावे त्यासंबंधी बाबांचा वेगळाच विचार होता. नानासाहेब चांदोरकरांनी ते काम आपल्या हाती घ्यावे असे बाबांना वाटत होते. त्यानंतर जमिनीच्या फरसबंदीचे काम काका दीक्षितांनी मागवून करावे असेही त्यांना वाटत होते आणि तसेच पुढे घडून घडून आले. एका रात्रीत मशिदीच्या जमिनीला फरशी बसविण्याचे काम करण्यात आले. एकोणीसशे अकरा साली सभामंडपाचे काम झाले. ते देखील मोठ्या खटाटोपाचे काम. ते महाव्यापाचे कामही भक्तांनी एका रात्रीमध्ये पुरे केले. रात्री मोठ्या प्रयासाने खांब रोवून टाकावे. सकाळ झाली आणि बाबांचे ते खांब ल दृष्टीला पडले की त्यांनी ते उपटून काढून फेकून द्यावे. पुन्हा परत साऱ्या भक्तांनी कष्टाने ते खांब रोवावे. रात्रीचा दिवस आणि रक्ताचे पाणी करून भक्तांनी ते आपले आवडते काम घाईघाईने मोठ्या उत्साहाने पुरे करावे. अशा पद्धतीनेच ते काम झाले. छोटेसे पटांगण, सारी जागा उघडी, तेथे सभामंडप घालण्याची कल्पना प्रथम काकासाहेब दीक्षितांच्याच डोक्यात आली.
साईबाबा एक रात्र मशिदीत आणि एक रात्र जवळच्या सरकारी चावडीत राहायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी मशिदीत यायचे. त्यांची अशी ही नित्याची वहिवाट होती. रात्री नवाच्या सुमाराला बऱ्याच मोठ्या भक्त समुदायाबरोबर वाजत गाजत असे मशिदीतून चावडीत जात असत. मशिदीच्या आवाराबाहेर ते पडले की रात्री सभामंडपाच्या कामाला घाईगर्दीने अगदी भराभर सुरुवात होई. त्यासाठी लोखंडाचे खांब, लोखंडाच्या कैच्या आणण्यात आल्या होत्या. हवा तेवढा पैसा खर्च करावा लागला होता. हे काम चालू असताना एकदा तर भयंकर प्रसंग उद्भवला होता. त्यावेळी बाबा अतिशय रागावले होते. चावडीतून परत आल्याबरोबर त्यांनी एका हाताने तात्याची मान धरली होती आणि दुसऱ्या हाताने ते जमिनीत रोवलेला खांब उपटून काढायचा प्रयत्न करीत होते. तात्या गणपत कोते पाटील हे बायजाबाईचे चिरंजीव. हलवून त्यांनी तो खांब फार ढिला केला. त्या खटाटोपात तात्यांच्या डोक्यावरचा फेटासुद्धा खाली पडला. तो फेटा बाबांनी हातात घेतला, खड्ड्यात फेकला आणि त्याला काडी लावून तो पेटवला. त्यावेळचे बाबांचे डोळे म्हणजे नुसते जळते निखारे होते. त्यांच्याकडे पाहणार कोण आणि मग त्यावेळी त्यांच्याजवळ जाणार कोण? सारी भक्तमंडळी भयचकित झाली होती. आ वासून त्यांच्याकडे निमूटपणे पाहत होती. बाबांनी मग आपल्या खिशात हात घालून एक रुपया काढला आणि त्या खड्ड्यात टाकला. शिव्याशापांचा नुसता वर्षाव चालला होता. तात्यासुद्धा मनातल्या मनात फार घाबरला होता. मोठा बिकट असा तो प्रसंग होता. लोकांना वाटले की तात्या पाटलावर आज हे मोठे विघ्नच आले असावे. पण आता तात्यावर आलेले हे विघ्न दूर कसे कर काय करायचे हा त्या लोकांना मोठा प्रश्न पडलेला होता. पण भागोजी शिंदे याने मोठा धीर केला. हळूहळू सरकत सरकत तो बाबांच्या जवळ गेला. मग काय, तो भागोजी आयताच बाबांच्या हातात सापडला. त्यालाही बाबांनी चांगलाच घुसळून काढला. भागोजी शिंदे हा बाबांचा परमभक्त, पण तो महारोगी होता. त्याचे हातपाय, तोंड त्या रोगाने अगदी त्रस्त झालेले होते. त्यामुळे गावकरी लोक त्याला त्याच्या थाऱ्याला बिलकुल उभे राहत नसत. तरी पण बाबांचा हा लाडका भक्त होता. बाबा रोज सकाळी अगदी नित्यनेमाने त्याच्याकडूनच आपल्या अंगाला तूप चोळून घेत. तो त्यांचा नेम फारसा कधी चुकला नाही. आणि बाबा सकाळी मशिदीपासून लेंडी बागेला जात तेव्हा त्या फेरीत हा भागोजी शिंदेच आपल्या एका हाताने बाबांच्या डोक्यावर छत्र धरीत असे आणि दुसऱ्या हातात पाण्याने भरलेले टमरेल घेऊन बाबांच्या बरोबर तो लेंडी बागेपर्यंत जाई. माधवराव देशपांडे हे सुद्धा त्यावेळी बाबांच्या हातात सापडले. त्यांनाही बाबांच्या हातचा विटांचा प्रसाद खावा लागला. मग आता बाबांच्या पुढे जाणार कोण आणि तात्यांची सोडवणूक तरी कशी करणार? पण बाबांचा राग हळूहळू आपोआप थंड झाला. त्यांचा चेहरा पूर्वीसारखा प्रेमळ दिसू लागला. दुकानदाराला त्यांनी बोलावून घेतले आणि त्याच्या दुकानातला एक जरीकाठी फेटा आणायला त्यांनी त्याला पिटाळले. दुकानदाराने आणलेला जरीकाठी फेटा बाबांनी आपल्या स्वतःच्या हाताने तात्यांच्या डोक्याला बांधला. जणू काय त्यांनी तात्याला शिरपेच घातला.
लोकांना आश्चर्य वाटत होते की बाबा ह्या तात्यावर असे का संतापले होते? कशासाठी, कोणत्या कारणामुळे त्याच्यावर त्यांनी हा असा हल्ला केला? राग यायलाही वेळ नाही आणि तो नाहीसा व्हायला वेळ पण वेळ नाही. बाबा कधी प्रेमपणाने प्रेमळपणाने गोष्टी सांगत बसलेले असायचे तर कधी भयंकर कातावलेले, रागावलेले असायचे. त्यांचा स्वभाव हा असा बनला होता. एकदा मोहरमचा सण आला म्हणून शिर्डीतल्या काही मुसलमान भक्तांनी एक ताबूत बनवला आणि तो ताबूत बाबांच्या मशिदीत चार दिवस ठेवला. पण बाबा हिंदू होते की मुसलमान याचा कुणालाच थांगपत्ता लागत नव्हता. ना हिंदू ना यवन असा बाबांचा अवतार होता. त्यांना हिंदू म्हणावे तर ते मशिदीत कशाला राहत होते आणि मुसलमान म्हणावे तर त्यांनी अखंड धुनी कशाला पेटवून ठेवलेली होती. मशिदीत जात्यावर दळण दळले जायचे, तेथे शंख घंटा नाद केला जायचा, अग्निसंतर्पण केले जाई. मग त्यांना मुसलमान कसे म्हणावे? बरे, जर ते मुसलमान असते तर त्यांनी ब्राह्मण पूजन कशाला केले असते? भक्तमंडळी मूग गिळून त्यांचे दर्शन घ्यायला यायची ही गोष्ट मात्र खरी, पण ती वेगवेगळ्या धर्माची. पाचव्या दिवशी बाबांनी तो ताबूत खाली काढला. त्यांच्या मनाला सुख दुःख काहीच झाले नाही. त्यांना देहाभिमान असा मुळीच नव्हता. हिंदू असो की मुसलमान, सर्वांशी त्यांचे वागणे सारखे. त्यांच्या जेवणात एखाद्या कुत्र्याने जरी तोंड घातले तरी त्यांनी कधी हरकत घेतली नाही की त्याला हळहळ केले नाही. मशिदीत एक गव्हाचे पोते ठेवलेले असायचे. गहू पाखडायला वगैरे एक सूपही होते आणि दळण दळाय दळायला एका जात्याचीही सोय केलेली होती. त्यांचा असा हा संसार. सभामंडपात एक सुबक तुलसी वृंदावन तयार केले होते आणि तेथेच एक कातीव कोरीव असा लाकडी रथ ठेवलेला असायचा. इंदोरला राहणारे भक्त बाळासाहेब रेगे, दाजीसाहेब अवस्थी या भक्तांनी शिर्डी संस्थानला हा लाकडी रथ दिलेला आहे. उत्सवाच्या दिवशी या रथातूनच गावात मिरवणूक काढली जाते. राव असो की रंक असो, अमीर असो की फकीर असो, कोट्याधीश असो की भिक्षाधीश असो, शेटजी, भटजी, दर्जी या सर्वांसाठी बाबांजवळ एकच एक माप, भेदाभेद नाही, दुजाभाव नाही. दक्षिणेच्या मिशाने बाबा आपल्या भक्तांकडून पैसे घ्यायचे, पण त्या पैशाचा विनियोग दानधर्मासाठी करायचे. कुणाला दररोज दहा रुपये तर कुणाला पंधरा वीस पंचवीस तीस असे पैसे वाटले जायचे. त्यांच्या नुसत्या दर्शनाने कित्येक दुष्ट सुष्ट बनले, कित्येक आंधळ्यांना दृष्टीलाभ झाला. पंगू होते ते आपल्या पायांनी चालू लागले, मुके होते ते तोंडाने बोलायला लागले. गावात आले तेव्हा प्रथम बाबा वैद्यकी करायचे, रोग्यांना दवापाणी देत. त्यांच्या हातालाही भलताच गुण. साऱ्या पंचक्रोशीत उत्तम हकीम म्हणून त्यांची त्यावेळी ख्याती झाली होती. एकदा एका भक्ताचे डोळे सुजले होते. अगदी लाल लाल गोळे झाले होते. दोन्ही बुबुळे अगदी रक्तबंबाळ झाली होती. पण शिर्डी गावात वैद्य कुठून मिळणार? भक्त बिचारा भाविक आणि भोळा. तो आपले डोळे दाखवायला बाबांकडे आला. त्यापूर्वी कुणी त्याला सुरम्याच्या काड्या घालायला सांगितल्या होत्या, कुणी त्याला डोळ्यावर गाईच्या दुधाच्या घड्या ठेवायला सांगितल्या होत्या, कुणी थंडगार अशा कापराच्या वड्या ठे डोळ्यावर ठेवायला सांगितल्या होत्या. पण बाबांचा उपचारच वेगळा, जगावेगळा. त्यांनी आपल्या जवळचे बिब्बे ठेचून त्याचे गोळे बनवले. त्या भक्ताच्या डोळ्यात तो बिब्ब्याचा गोळा अगदी चिपून भरला. मग त्याच्या डोळ्यांवर फडक्याची एक पट्टी गच्च बांधली आणि बाबांनी त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा परत आपल्याकडे बोलावून घेतला. सकाळी तो परत आला. बाबांनी त्याच्या डोळ्यावरची पट्टी सोडली. डोळ्यांवर पाण्याची धार धरली. डोळ्याला आलेली सूज साफ उतरली होती. डोळ्यांची बुबुळे अगदी स्वच्छ निर्मळ बनली होती. डोळ्यांसारखा अतिशय नाजूक असा भाग बिब्बा घातला तेथे तर नुसती आग आग व्हायला हवी होती, पण तशी आग झालीच नाही. आणि ह्या फकीराने बिब्बा घालून आपल्या भक्ताचे डोळे साफ बरे केले होते. तर मंडळी, पुढील पाचव्या कथेसाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.